आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील प्रतिपंढरपूर म्हणून ओळख असणाऱ्या श्री क्षेत्र ताहाराबाद अर्थात थोर संत कवी महिपती महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत महिपती महाराज यांच्या आशीर्वादानं दरवर्षी नवमीपासनं ते अमावस्येपर्यंत पांडुरंगाची फार मोठी यात्रा भरते. हजारो दिंड्या, लाखो भाविक या पुण्यभूमीमध्ये हजेरी लावतात. साक्षात पंढरीचा पांडुरंग या ठिकाणी 5 दिवस निवास करत असतो. पांडुरंगाचं नामस्मरण आणि हरिनामाच्या जयघोषानं ताहाराबाद नगरी अक्षरशः दुमदुमून जाते. प्रतिपंढरपूर अशी ओळख असणाऱ्या संत कवी महिपती महाराजांच्या ताहाराबाद यात्रेमध्ये गावच्या कन्येची रांगोळी ही मुख्य आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. पेशानं शिक्षिका असलेल्या आणि ताहाराबाद गावच्या कन्या असलेल्या अश्विनी झावरे जाधव यांची देवस्थानमधील मुख्य गाभाऱ्यामधील रांगोळी सेवा गेल्या 7 ते 8 वर्षांपासून निःशुल्कपणे सुरू आहे आणि त्या अनुषंगानं 20 जुलै रोजी अश्विनी हिनं काढलेली रांगोळी ही लक्षवेधी ठरली आहे. सध्या नोकरीच्या कारणास्तव पुण्याला स्थायिक असल्या तरी देखील दरवर्षी वेळात वेळ काढून यात्रा उत्सवाच्या प्रारंभी प्रतिपंढरपूर ताहाराबाद इथे दाखल होऊन व्यक्तिचित्र रांगोळीची काढण्याची सेवा त्यांनी बजावली आहे. या यात्रेमध्ये दरवर्षी अनेक आकर्षण असतात, परंतु यावर्षी मात्र मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे याच पुण्यभूमीमध्ये जन्मलेली तसेच लोणीकरांची सून ताहाराबादकरांची कन्या सौ अश्विनी जाधव झावरे यांनी महिपती महाराजांच्या सभा मंडपामध्ये काढलेल्या रांगोळीमध्ये पंढरीच्या प्रथम विठुरायांचं दर्शन होतं, तर भगवान विष्णूंचा अवतार विठुरायाचे निस्सीम भक्त जगदवंदनीय जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज आणि संत कवी महिपती महाराज यांचे बोलके आणि हुबेहूब व्यक्तिचित्र स्वरूपाची सुरेख अशी रांगोळी तब्बल 6 ते 7 तासांचे अथक परिश्रम करत त्यांनी पूर्ण केली. ही बोलकी रांगोळी दर्शनास येणाऱ्या भाविकांचं लक्ष वेधून घेणारी होती आणि तिच्या मोहात पाडत होती. म्हणून देवदर्शनासाठी येणारे अनेक भाविक या रांगोळीचा फोटो आपल्या स्मार्टफोनमधील कॅमेऱ्यामध्ये टिपण्यास विसरत नव्हते. खरं तर वेळात वेळ काढून ही माहेरवाशीण दरवर्षी आपली परंपरा सातत्यानं जपत आहे. त्यामुळे अश्विनीची ओळख ही रांगोळीवाली ताई अशीच बनली आहे. अश्विनी ताईंनी काढलेल्या या रांगोळीनं भाविकांच्या मनावरती राज्य केल्याचं बघायला मिळत आहे. अश्विनी जाधव यांनी आपल्या कलाकृतीमधनं आकर्षक आणि सुबक अशी रांगोळी रेखाटल्याबद्दल ताहाराबाद संस्थानचे अध्यक्ष राजेंद्र पाटील सावळे आणि मठाधिपती महंत अर्जुन महाराज तनपुरे यांनी अश्विनी झावरे जाधव आणि त्यांचे पती राजेंद्र जाधव यांचा संस्थांच्या वतीनं सपत्नीक सन्मान केलाय.
तर संस्थांचे प्रमुख राजेंद्र पाटील सावळे आणि मठाधिपती महंत तनपुरे महाराज यांच्यासह उपस्थित भाविकांनी अश्विनीताईंचं तोंड भरून कौतुक करत आभार मानलेत. महेश दाने, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.